मुद्रा या प्रकरणामध्ये आज आपण जी महत्त्वाची मुद्रा बघत आहोत ती आहे वरुण मुद्रा. पाच बोटांच्या वेगवेगळ्या तत्वांमध्ये वेगवेगळ्या मुद्रा बघितलेल्या आहेत. आज ही जी आहे आपली जी करंगळी आहे ती जलतत्व दर्शवते. मग ती कशा पद्धतीने केलेली आहे? कनिष्ठ बोटाला अंगठ्याच्या अग्रभागाला लावून ही मुद्रा बनते. मग याचे लाभ काय आहे? या मुद्रेने शरीराचा कोरडेपणा नाहीसे होतो आणि कातडी चमकदार आणि मऊ होते. पुन्हा ही जी मुद्रा आहे चर्मरोग याच्यावर पण उपयुक्त आहे. रक्तविकार यावर पण ती उपयुक्त आहे. मुरुम मुरमय व पाण्याची कमतरता दूर होते शरीरामध्ये आणि चेहरा आपला सुंदर होतो. मग सावधगिरी काय करायची आहे? ही मुद्रा कोणी नाही करायची. ज्यांना कफ प्रकृती आहे त्यांनी ही मुद्रा जास्त वेळ नाही करायची आहे. नक्कीच करा, कळवा, कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओम, धन्यवाद.